नमस्कार मंडळी, कशा आहात? माझ्या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत दैनंदिन जीवनातील अत्यंत महत्त्वाचे 15 किचन टिप्स. तर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आजची आपली पहिली टीप आहे, सत्यनारायणाच्या प्रसादाचा शिरा जर बनवायचा असेल तर रवा आधी कोरडा भाजून घ्यावा. थोडासा रवा छान भाजल्यानंतर थोडा वेळ तूप घालून छान भाजून घ्यावे. यामुळे तूपही कमी लागते आणि रवा भाजत असताना आपले हातसुद्धा भरून येत नाहीत, कारण तूप घालून रवा भाजत असताना रवा भाजायला जड जाते, त्यामुळे आपले हात हे दुखू शकतात. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही शिरा करू शकता. व्हिडिओमधील कुठली टीप तुम्हाला आवडली आहे ती कमेंट करून नक्कीच सांगा. आपली पुढची टीप आहे, अत्यंत मऊ लुसलुशीत साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी साबुदाणा भिजवताना पाण्यामध्ये 4 मोठे चमचे ताक व लागेल एवढे मीठ घालावे. असे केल्याने खिचडी फोडणीला घातल्यानंतर 5 मिनिटात तयार होते. गॅसजवळ थांबून आपण मध्यम आचेवर 10 ते 12 वेळा ढवळावे. असे बघता बघता खिचडी फुलून येते. वेळेच्या आधी झाकण ठेवून गॅस बंद करावा, कारण गरम भांड्यामध्ये खिचडी आणखीन शिजते, त्यामुळे थोडा अगोदरच गॅस हे बंद करावे. तुम्ही कुठून पाहत आहात कॉमेंट करून नक्कीच सांगा. पुढची टीप आहे, काळ्या ओठासाठी लिंबाचा रस आणि मध एकत्र करून ओठावर लावावे. यामुळे काळे डाग हे निघून जातात व आपले ओठ हे गुलाबी छान दिसतात. आपली पुढची टीप आहे, शिरा बनवत असताना त्यामध्ये जर तुम्हाला नारळ टाकायचे असेल तर रवा हे अगोदर निम्मा भाजून घ्यावा. निम्मा रवा भाजून झाल्यावरती ओल्या नारळाचा किस घालून पुन्हा रवा भाजून घ्यावे व यानंतर तुम्ही नेहमीसारखा जसा शिरा करता तसा शिरा करावा. शिरा हे जास्त चवदार लागते. आपली पुढची टीप आहे, शिल्लक राहिलेल्या शिळ्या पोळ्याचे चौकोनी लांबट तुकडे करून ठेवावे. ते तुकडे तेलामध्ये छान खरपूस होईपर्यंत तळून घ्यावे. हे तुकडे गरम असतानाच त्यावरती पिठी साखर, तिखट, मीठ, चाट मसाला, आमचूर पावडर अशा प्रकारे आपणास आवडलेले मसाले टाकून छान मिसळून घ्यावे.
तर आपलं मस्त चटपटीत पदार्थ खायला तयार होतो, तेही शिळ्या पोळ्यापासून. तर ही अशा प्रकारे तुम्ही पोळ्याचा चटपटीत पदार्थ करून नक्कीच खाऊन बघा. आपली पुढची टीप आहे, चेहऱ्यावर खूप जास्त काळपटपणा झाला असेल तर तो घालवण्यासाठी रात्री मसूर डाळीचे पीठ दुधामध्ये भिजवून रात्रभर तसेच ठेवून द्यावे. सकाळी त्यामध्ये थोडेसे मध टाकून चेहऱ्यावरती आणि मानेवरती लावून 5 मिनिटांनंतर हलक्या हाताने चोळून छान स्वच्छ धुवून घ्यावे. आठवड्यातून 2 ते 3 वेळेस जर तुम्ही हा उपाय केला तर तुमच्या चेहऱ्यावरील जो काही काळपटपणा आहे तो हळूहळू त्वरित निघून जाईल. इथपर्यंत व्हिडिओ पाहिल्यावर चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुढची टीप आहे, केस गळती, पांढरे केस किंवा कोंडा यासाठी आवळा फार गुणकारी आहे. यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 10 ते 12 आवळे, 10 ते 12 कढीपत्त्याचे पाने आणि मीठ घालून चांगलं बारीक ज्यूस तयार करून घ्यावे. तयार ज्यूस आईस ट्रेमध्ये घालून त्याचे क्यूब्स तयार करून घ्यावेत. रोज सकाळी यातील एक क्यूब ग्लासभर पाण्यामध्ये घालून ते पाणी प्यावे. तुम्हाला आठवड्याभरातच फरक हे जाणवेल. आपली पुढची टीप आहे, जर आपणास मूळ व्याधाचा त्रास असेल तर कच्चे पांढरे तीळ घ्यावे व हे तीळ मिक्सरमध्ये बारीक करून घ्यावे व एका मोठ्या चमचा दह्यामध्ये ते मिसळून सकाळी उठल्यावर अनुशापोटी खावे. असे तुम्ही सतत जर 8 दिवस केला तर 8 दिवसामध्येच तुमचं मूळव्याध हे बरे होते, तुम्हाला आराम वाटते. आहारात तुम्ही तिखट बिलकुल समावेश करू नका. तिखट खाल्ल्यामुळे आपणास त्रास होऊ शकतो. आपली पुढची टीप आहे, जर महिलांना ओपन पोर्सची जास्त समस्या असेल तर आठवड्यातून किमान एकदा तरी चेहऱ्याला बर्फाने हलक्या हाताने मसाज करावे. चेहऱ्यावरती डायरेक्ट बर्फ लावू नये. एखाद्या पातळ कापडामध्ये बर्फ ठेवून नंतर त्याने मसाज करावे. यामुळे ओपन पोर्स हे बंद होण्यास मदत मिळत असते. आपली पुढची टीप आहे, हिवाळ्यामध्ये सर्दी खोकला होत असेल तर रात्री झोपत असताना हळदीचे दूध अवश्य प्यावे. यामुळे आपणास लवकर आराम मिळते. हळदीमध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुण असते. हळद हे अँटीबायोटिक असते.
त्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती याने वाढते. आपली पुढची टीप आहे, हिवाळ्यामध्ये पोटात गॅस भरण्याची जर समस्या वारंवार उद्भवत असेल तर अशा वेळी थोडं हिंग हलकासा भाजून घ्यावे व ते जिभेवर ठेवावे व वरून गरम पाणी प्यावे. असे केल्याने ताबडतोब पोटातील गॅस निघून जातो व आपणास आराम मिळते. आपणास हा व्हिडिओ थोडासाही जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. सोबतच मित्रपरिवारासोबत शेअर करा. आपली पुढची टीप आहे, नारळाचे दूध बनवल्यानंतर खाली उरलेला चोथा हे फेकून न देता तो फ्रीजमध्ये तसाच ठेवून द्यावे व दररोज लागेल तसा भाजीमध्ये वापरावे. नारळाच्या चोथ्यामध्ये काहीच नसते किंवा त्याला तितकीशी चव नसते, परंतु फेकण्यापेक्षा जर तुम्ही ते भाजीमध्ये वापरला तर भाजीला थोडीफार का होईना चव हे नक्कीच वाढते व त्याचा वापर पण होतो. आपली पुढची टीप आहे, जर आपले केस हे खूप विरळ होत चालले असतील तर केसासाठी 1 ग्राम भीमसेन कापूर घ्यावे व ते कापूर बारीक पावडर करून घ्यावे व त्यामध्ये खोबऱ्याचे तेल कोमट करून टाकावे व या तेलाने केस धुण्यापूर्वी केसाच्या मुळाशी छान मालिश करावे व कमीत कमी 30 मिनिटे तरी तसेच ठेवावे. 30 मिनिट झाल्यानंतर केस हे स्वच्छ धुवावे. जर तुम्ही असे आठवड्यातून किमान 2 वेळा जरी केला तर तुमच्या केसांच्या सर्व समस्या हे दूर होतात. भीमसेन कापूर तुम्हाला कुठल्याही किराणा स्टोअरमध्ये मिळून जाईल. आपली पुढची टीप आहे, आठवड्यातून एकदा किंवा दोनदा प्रत्येक महिलांनी आपल्या चेहऱ्याला स्क्रबिंग हे केलंच पाहिजे. स्क्रबिंगमुळे आपल्या चेहऱ्याची त्वचाही छान मुलायम सॉफ्ट होते व आपले त्वचाही चमकते. आपली पुढची टीप आहे, महिलांनी नेहमी आपल्या आरोग्याकडे लक्ष दिले पाहिजे. त्यासाठी रोज रात्री झोपताना 1 ग्लास कोमट दूध पिऊन झोपावे. यामुळे आपले हाडे हे नेहमी मजबूत राहतात, कारण दुधामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात उपलब्ध असते. तर आजच्या आपल्या या स्पेशल किचन टिप्स आपणास कशा वाटल्या कॉमेंट करून नक्कीच सांगावे. आपणाकडेही जर अशा काही टिप्स असतील तर त्या देखील तुम्ही कॉमेंट करून नक्कीच सांगू शकता.
वाचायला मला आवडेल. व जर हा व्हिडिओ तुम्हाला थोडासाही जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करू शकता. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, ज्यामुळे माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपणास मिळेल. आपला मूल्यवान वेळ देऊन हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यामुळे आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. तर भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. हर हर महादेव.